मित्रांनो नमस्कार. दिनांक 18 एप्रिल दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत या ठिकाणी वादळी पावसाचा इशारा असणार आहे. सोबतच बऱ्याचशा भागामध्ये गारपिटीचा अलर्ट देखील या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण जाणूनच घेऊया की कोणकोणते ते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये जोरदार अवकाळी पावसाचा अंदाज दिनांक 18 एप्रिलच्या दरम्यान राहू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल दिनांक 15, 16 आणि 17 एप्रिल दरम्यान या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा म्हणजेच चक्राकार वाऱ्यांची स्थिती ही मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीचा आसपासचा परिसर या दरम्यान आपल्याला दिनांक 15, 16 आणि 17 एप्रिलच्या दरम्यान बघायला मिळत होती. परंतु दिनांक 18 एप्रिलपासून हा जो चक्राकार वाऱ्याचा जो म्हणजेच कमी दाबाचा जो पट्टा आहे किंवा चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे ही पश्चिमेकडे म्हणजेच कोकण किनारपट्टीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळत आहे आणि कोकण किनारपट्टीच्या दरम्यान बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये बदल होऊन आपल्याला जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. यामध्ये सर्वात आधी जर बघायचं झालं तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच मालेगाव आहे त्याचा आसपासचा परिसर, यामध्ये धुळे आहे, साक्री, मनमाड, त्यानंतर दक्षिणेकडे नाशिक आहे, वैजापूर या परिसरादरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक 18 एप्रिलच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत बघायला मिळेल. सर्वदूर असा हा पाऊस राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी या पावसाचा अंदाज असणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा भाग म्हणजेच कन्नड आहे, सिल्लोड आहे, जालना आहे, त्यानंतर चिखलीचा आसपासचा परिसर या भागात हलक्या पावसाचा अंदाज राहील, परंतु जालना, पैठण, त्यानंतर श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस आपल्याला दिनांक 18 एप्रिलच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली सोबतच खोपोली, पुणे, खेड आणि जुन्नर हा जो कोकण किनारपट्टीचा परिसर आहे या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे या ठिकाणी गोरेगाव आहे, चिपळूण आहे, सातारा आहे, कराड, रत्नागिरी, कोल्हापूर या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत दिनांक 18 एप्रिलच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच रत्नागिरीचा सविस्तर जर गावे बघायचं झालं तर या ठिकाणी साखरपा आहे, रत्नागिरी, राजापूर, त्यानंतर फोंडा आहे, त्यानंतर गारगोटी आहे, कोल्हापूरचा पश्चिमेकडचा परिसर, कोडोली, इस्लामपूर, कराडचा पश्चिमेकडचा भाग आणि पाटण या दरम्यानचा जो जेवढा पण परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत जागोजागी बघायला मिळेल, म्हणजेच ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पाऊस राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज या परिसराच्या दरम्यान असणार आहे.
त्यानंतर मित्रांनो निपणी आहे, रायबाग आहे, जामखंडी आहे, गोकाक आहे, त्यानंतर जत, वैजापूर या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत बघायला मिळतील. तर मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच अहमदनगर, बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, जामखेड या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर वडूज, विटा, सांगली, जत, पंढरपूर, सोलापूर, इंदी, त्यानंतर तुळजापूर आहे, धाराशिव या भागामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला दिनांक 18 एप्रिलच्या दरम्यान जागोजागी बघायला मिळणार आहे. त्यानंतर तुळजापूर आहे, बार्शी आहे, पेठ आहे, लातूर, धाराशिव, बसवकल्याण, उदगीर, देगलूर, बिदार, अहमदपूर आहे, त्यानंतर कैज आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वादळी पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. सोबतच काही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा देखील बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर माजलगाव, सैलू आहे, नांदेड, वाघला आहे, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिमचा दक्षिणेकडचा भाग या भागात देखील हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला दिनांक 18 एप्रिलच्या दरम्यान बघायला मिळत आहे. एकंदरीतच जर बघितलं मित्रांनो तर राज्यामध्ये दिनांक 18 एप्रिल दरम्यान देखील अवकाळी पावसाचा अंदाज असणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर हा दिनांक 18 एप्रिल दरम्यान वाढण्याची दाट शक्यता इथे आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक 18 एप्रिल दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.